नमस्कार मंडळी, आज एक भन्नाट विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. आता कोल्हापूरकर म्हटलं की विषय हार्डच असतोय आणि त्यातल्या त्यात छत्रपती शाहू जयंती म्हणजे कोल्हापूरकरांच्या काळजातलाच विषय. मग या दिवशी पण विषय काहीतरी हार्डच असणार की.
सर्व जनतेने सहकार्य करावे. हा कार्यक्रम मी वारंवार सांगत आहे, हा कार्यक्रम Kolhapur जनतेचा आहे आणि हा राजर्षी शाहूंना आपण मानवंदना देण्यासाठी करत आहे.
त्याचं झालं असं की जगात भारी असणाऱ्या कोल्हापूरकरांनी जगातलंच एक रेकॉर्ड करून शाहू महाराजांना मानवंदना द्यायची ठरवली आणि मग हॉटेल कामगार वेलफेअर असोसिएशनकडनं 5555 म्हणजेच 5555 कोल्हापुरी चटकदार मिसळचं फुकटात वाटप करायचं ठरवलं. आता ही मिसळ महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या हॉटेलमधल्या गाजलेल्या आचाऱ्यांनी, तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर शेफनी एकत्र येऊन ही मिसळ बनवल्या. आता शाहू जयंतीलाच मिसळचं वाटप का बरं, त्यामागं सुद्धा एक कारण आहे. ऐकायचंय? ऐकाच.
राजर्षी छत्री महाराज आणि मिसळ हे एक वेगळं नातं आहे आणि मिसळचा जन्म कसा झाला या संदर्भात मी थोडीशी माहिती देत आहे. जसं की महाराजांना आपला शिकारीचा नाद होता. ज्यावेळी महाराज शिकार करून आले त्यांचा आचारी झोपला होता. त्यांना जेवणासाठी आचार्याला उठवायचं नव्हतं म्हणून त्यांनी आपला सगळ्या डब्यातला सहकार्यानं सांगितलं, आपल्या डब्यातला जे काय फरसाण पापडी असेल ते आणा. आणि त्यानंतर त्यामध्ये आमटी घातली आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या सहकार्याने विचारले की हा काय प्रकार आहे, तर हा सर्व काही मिक्स केलं म्हणून हा मिसळ. आणि त्यापासून मिसळचा जन्म झाला आणि त्यानंतर कालांतर ही मिसळ पुढं बदलत गेली.
कसं आहे भन्नाट नातं आहे की नाही? आता छत्रपती शाहू महाराजांना मिसळचं एवढं तगडं नातं आहे म्हटल्यावर शाहू जयंतीला कोल्हापूरकर या मिसळला धरून काहीतरी करणार.
पण एकता हॉटेल कामगार असोसिएशन एक संस्था स्थापन केलेली आहे, रजिस्ट्रेशन आहे आणि त्या संस्थेतर्फे पण आपण एक काहीतरी वेगळं करायचं आणि ते एक आपले एक ओळख निर्माण करायची यासाठी करत आहे. आणि हा उपक्रम आम्ही सतत करणार आहे. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर येईल, गोरगरिबांना काही मदत लागेल त्या पद्धतीमध्ये आरोग्य शिबिर भरवलं जाईल, असा आम्ही एक उपक्रम राबवत राहणार आहे.
कोल्हापुरातल्या कळंब्याजवळच्या साई मंदिराजवळ सूर्यकांत मंगल कार्यालयात हा उपक्रम घेतला होता.
ह्याच उपक्रम राजांना घेऊन आपण मानवंदना द्यायची, त्यासाठी हा कोल्हापुरामध्ये न झालेला प्रयोग मिसळचाच, कारण मिसळ ही महाराजांनी जन्मात आणली असते, त्यामुळे हा महाराजांना आपण एक सन्मान देतो.
राजर्षी शाहू जयंती या राजांच्या जयंतीनिमित्त जी संकल्पना जयवंत परीट व त्यांच्या शेफ टीमनी पूर्ण एक केलेली आहे, त्याला एक छोटीशी सपोर्ट म्हणून आज चकोते ग्रुपने एक सपोर्ट केला आहे. आणि ही आमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे की 5555 या एवढ्या मोठ्या रेकॉर्डमध्ये आमचा ग्रुप सहभागी होण्याची आम्हाला संधी मिळाली आणि आम्हाला खूप अभिमान आहे की कोल्हापुरातलाच ब्रँड कोल्हापुरातल्या रेकॉर्डमध्ये एक नाव गाजवू शकला आणि याच्यासाठी मी या पूर्ण शेफ ग्रुपचा, एकता ग्रुपचा मी आभारी आहे. Thank you.
कसं आहे, कोल्हापूरकर एका वेगळ्याच डोक्यालिटीनं काम करत असतात. म्हणजे उदाहरणच सांगायचं झालं की नाही तर रविवारी कोल्हापूरकरांसाठी दोन भागात असतोय, म्हणजे संध्याकाळनंतर मटणवार आणि सकाळी मिसळवार. म्हणजे मिसळ दिसली र दिसली की कोल्हापूरकर त्याच्यावर तुटूनच पडतात. आणि नुसता कोल्हापूरकरच नाही, जगानं बी कटात असणाऱ्या या मिसळचा वट मान्य केलाय. कसं? अहो ते नाही काय, जगातल्या सगळ्या नाश्त्यांमध्ये पहिल्या 10 मध्ये महाराष्ट्रातल्या आपल्या मिसळनं बाजी मारल्या. त्यांचा मोफत.
5555 मिसळ आता आपण वाटप आपलं कॉन्टिंग चालू आहे, कॉन्टिंग मशीन लावलेलं आहे, कुपन्स आहेत आणि सर्व माझी टीम काम करत आहेत.
ओके.
आपले सर्व सहभागी शेफचा मला सहभाग लाभलेला आहे, त्याबद्दल मी त्यांच्यावर देखील आभार.
हे जी मिसळ केली ती कुणी, म्हणजे शेफ त्यांची नावं सांगू शकाल का?
Chef Vinayak Patil, chef Suryakant Attalkar, chef Mahendra Chavan, chef Dagdu Mate, chef Shravan Shimbal, chef Netaji Patil, Umesh Patil, Vijay Gawali आहेत.
या सगळ्यांनी शाहू महाराजांना लय भारी मुजरा केला, मन जिंकलं साराव. चला आता मी बी खायला जातो. अहो मिसळ माझी वाट बघायला नव. Tata, bye bye.